नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक बातम्या. मात्र तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाइम आलेला असाल आणि तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या. गव्यांकडून शेतीचे नुकसान, शेतकरी हैराण. देवबाग कोकण येथील प्रकार. दरातील घसरणीमुळे दूध उत्पादकांची कोंडी. पाणी टंचाई, पशुखाद्यांच्या वाढत्या दराने दूध व्यवसाय तोट्यात. विभागात साडेसात हजार हेक्टरवर मका, पुणे जिल्ह्यात सर्वाधिक पिकांची पेरणी. पहिल्या कृषी विज्ञान केंद्राला पन्नास वर्षे पूर्ण. पुदुचेरी येथे एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली पहिल्या केंद्राची स्थापना, आता देशभरामध्ये पसरले केंद्राचे जाळे. वाशिमच्या कारंजा बाजार समितीत सकाळच्या सत्रात सर्वाधिक सोयाबीनची आवक झाली. आज राज्यातील बाजार समित्यांमध्ये सकाळच्या सत्रात सहा हजार त्र्याण्णव क्विंटल सोयाबीनची आवक झाली. काय दर मिळाला बघा, चार हजार तीनशे साठ ते चार हजार चारशे रुपये एवढा भाव मिळत आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये काय भाव मिळतोय तुम्ही इथे बघू शकता. लासलगावमध्ये लाल कांदा आलाच नाही, उन्हाळा कांद्याला काय भाव मिळतोय बघा. आज लासलगाव बाजार समितीत लाल कांद्याला सरासरी चौदाशे साठ रुपये एवढा भाव मिळालेला आहे. तुळजापूर बाजार समितीमध्ये पांढऱ्या ज्वारीला काय भाव मिळाला बघा. आज ज्वारीची केवळ दोनच बाजार समित्यांमध्ये आवक झाली. मालदांडी ज्वारी आणि पांढऱ्या ज्वारी मिळून सातशे ऐंशी क्विंटलची आवक झाली. यामध्ये मालदांडी ज्वारीला आज चार हजार पाचशे रुपये सरासरी दर मिळाला, तर पांढऱ्या ज्वारीला तीन हजार आठशे पन्नास रुपये असा दर मिळाला. केंद्राचा पीक विमा हप्ता रखडला आणि शेतकरी नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत. खरीप पीक विमा योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पंचवीस टक्के रक्कम अग्रिम म्हणून देण्यात आली. उर्वरित रकमेबाबत पीक पाणी अहवालाचा आधार घेऊन विमा कंपन्या निर्णय घेणार आहेत. साहेब, प्यायला पाणी नाही, पिके सुकली, बाजारभाव नाही, ही वसुली थांबवावी. शेतकऱ्यांना कर्जाचे हप्ते फेडणे कठीण झाल्याने सक्तीची वसुली थांबवण्याची मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे. सौरपंप खराब निघाल्याने द्यावी लागणार भरपाई, ग्राहक आयोग. अटल सौर कृषी पंप योजनेच्या माध्यमातून अनुदानावर घेतलेला सौर पंप खराब निघाल्याने नुकसान भरपाई देण्याचे आदेश जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाने महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरणाच्या संबंधित कंत्राटदार कंपनीला दिलेले आहेत. रद्दीचा भाव सोळा रुपये तर कांद्याला मिळतोय तेरा रुपये दर. सलग चार महिने जीवाचं रान करणाऱ्या शेतकऱ्यांना कांदा विक्रीतून हाती काहीच लागत नसल्याचे चित्र दिसून येत आहे. कांद्यापेक्षा रद्दीचेच अच्छे दिन. तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाइम आलेला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.